म्हणजे मी कधी कधी गमतीने म्हणतो की या जिल्ह्यातील भाजपचा स्टार प्रचारक कोण असतील तर ते नारायण राणेच आहेत. कारण आपल्या भाषणातील 60%पेक्षा जास्त वेळ हा भाजप, नरेंद्र मोदी यांच्यावर ते खर्च करतात. या जिल्ह्याचं नेतृत्व सांगणाऱ्या नारायण राणेंना गेल्या 25 वर्षात जिल्ह्याच्या विकासाचा जो विचार सुचला नाही, या जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या नारायण राणेंना गेल्या 25 वर्षात जिल्ह्याच्या विकासाचा जो विचार सुचला नाही तो विचार आणि त्या योजना माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांनी केवळ आपल्या 25 मिनिटाच्या भाषणात मांडल्या. आणि याचंच शल्य राणे साहेबांना जाणू लागल्यामुळे मालवणच्या सभेत आणि आजच्या पत्रकार परिषदेत राणे साहेब पंतप्रधानांवर घसरले. मोदी साहेबांनी देशाचं सरकार बघावं, महाराष्ट्रात लक्ष घालण्यास आम्ही समर्थ आहोत. भारतीय जनता पक्षाला हा प्रश्न पडला आहे. महाराष्ट्राचे सोडा, खरोच या सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते तरी राणे साहेब समर्थपणे नेतृत्व करतायत का, याचाच विचार जनतेने आता करण्याची वेळ आलेली आहे.